नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. आज आपण त्यांच्यासाठी एक विशेष रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे अर्ध्या कप तांदळापासून उकडीचे मोदक. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तांदळाचं पीठ असेल तरच उकडीचे मोदक करता येईल, पण आता प्रत्येक ठिकाणी तांदळाचं पीठ अवेलेबल नसणार आहे, त्यामुळे आपल्या लाडक्या बाप्पांना हे मोदक दाखवण्यापासून तुम्ही वंचित राहू शकत नाही. त्यामुळे आज आपण अर्ध्या कप तांदळापासून उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तांदळाचे मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा कप तांदूळ घेतले. इथे तुम्ही सोना मसुरी, आंबे मोहर, काली मूछ किंवा कुठलेही तांदूळ घेऊ शकतात. लागले तर तुम्ही इथे बासमती तांदूळ घेतले तरी चालेल. इथे मी कपच्या सहाय्याने मेजरमेंट करणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही वाटीच्या सहाय्याने मेजरमेंट करायचं. त्यानंतर 1 चम्मच साबुदाणा, 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ, अर्धा चम्मच इलायची पावडर, 2 चम्मच दूध, 2 चम्मच काजू चॉप करून घेतले, 2 चम्मच बदाम चॉप करून घेतले, 1.5 चम्मच साजूक तूप, 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर, 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट पावडर, अर्धा कप दूध. तांदळाचे मोदक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला तांदूळ आणि साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. त्यासाठी सेपरेट भिजू घालायची गरज नाही. आपण तांदूळ आणि साबुदाणा एकत्र भिजू घालणार आहोत, तेही अर्ध्या तासासाठी. इथे मी अर्धा कप तांदूळ घेतलेले आहे, त्यासाठी अर्धा कपच पाणी घ्यायचं तांदूळ भिजवण्यासाठी. आज आपण अर्धा कप तांदळापासून इन्स्टंट उकडीचे मोदक बनवून घेणार आहोत. आता त्यासाठी लागणारं स्टफिंग रेडी करून घेऊया. आता इथे गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये साजूक तूप ॲड करून घ्यायचं. इथे मी स्टफिंग बनवण्यासाठी डेसिकेटेड कोकोनट पावडरचा यूज करणार आहे, कारण आपल्याला झटपट तयार होणारी प्रोसेस करायची आहे. प्रत्येकाकडे ओलं नारळ नसतं किंवा त्याला खोवून घ्यायला वेळ नसतो, त्यामुळे आपण डेसिकेटेड कोकोनट पावडरपासून हे सारण बनवून घेणार आहोत. आता आपलं तूप मेल्ट झालं, या स्टेजला काजू ॲड करून घ्यायचे, त्यासोबतच बदाम. आता आपल्याला हे बदाम आणि काजू छान परतून घ्यायचे आहे तुपामध्ये, खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही. हे बघा, इथे काजू बदाम छान परतून झाले. आता या स्टेजला डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घ्यायचं. डेसिकेटेड कोकोनट पावडर पण छान परतून घ्यायचं तुपामध्ये. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली, जेणेकरून आपलं सारण जळणार नाही. हे बघा, इथे आपल्या डेसिकेटेड कोकोनट पावडरला छान लाईट गोल्डन कलर आला. आता यामध्ये आपण गूळ ॲड करून घेऊया. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही जास्त गूळ ॲड करू शकता. तुम्हाला हवं असेल तुम्ही हे मिश्रण साखर आणि गूळ यूज करून पण बनवू शकतात.
हे बघा, आपला गूळ छान मेल्ट व्हायला सुरुवात झाली. इथे आपला गूळ छान मेल्ट झाला डेसिकेटेड कोकोनट पावडरमध्ये. आता या स्टेजला दूध ॲड करून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दूध ॲड केल्याने आपल्या सारणाला छान बाइंडिंग येते. आता या स्टेजला इलायची पावडर ॲड करून घ्यायची. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपल्या सारणाला छान ओलावा तयार झालेला आहे. आता तुम्ही बघितलंच असेल आधी आपलं सारण कसं सुटसुटीत होतं. आता आपल्या सारणाला छान बाइंडिंग येऊ लागली. आता आपलं सारण रेडी आहे उकडीच्या मोदकमध्ये भरण्यासाठी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. हे बघा, इथे मी साबुदाणा आणि तांदूळ व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. इथे मी अर्धा तास ठेवले होते तांदूळ आणि साबुदाणा भिजवण्यासाठी. यामध्ये मी अर्धा कपच पाणी यूज केलेलं आहे टाकण्यासाठी. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेलं साबुदाणा आणि तांदूळ ॲड करणार आहोत. त्यामध्ये जे पाणी आहे या पाण्यासोबतच आपण वाटून घेणार आहोत. आपल्याला इथे एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. आता आपण इथे एक छान बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी साबुदाणा आणि तांदूळ मिक्सरमधून फिरून घेतलेले आहे. यामध्ये साबुदाणा टाकण्याचे हेच कारण आहे की आपल्या मिश्रणाला छान चिकटपणा येतो, त्यामुळे आपले मोदक सहज तयार होतात. आता आपल्याला उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. आता यावर एक स्ट्रेनर पकडायचं आणि जे तांदूळ आणि साबुदाणा वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते या स्ट्रेनरमध्ये ॲड करायचं. म्हणजे यामध्ये थोडेफार मोठे कण असतील तर ते निघून जाईल. हे बघा, जे काही मोठे कण होते ते निघून गेले चाळून घेतल्यामुळं.
आता यामध्ये 1/2 कप दूध ॲड करून घ्यायचं. आता हे मिश्रण सतत हलवायचं जोपर्यंत त्याचा एक डो तयार होत नाही तोपर्यंत. हे बघा, लगेच डो तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आपल्या मिश्रणाला किती छान घट्टपणा यायला सुरुवात झाली. आता आपल्याला हे जोपर्यंत डो फॉर्ममध्ये कन्वर्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजून घ्यायचं आहे. हे बघा, इन्स्टंट उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारा डो रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण सहज कढाई सोडत आहे. याचा अर्थ असा की आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम ऑफ करायची. आता आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटं, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल आणि त्याला व्यवस्थित स्टीम भेटेल. हे बघा, आपले इन्स्टंट उकडीचे मोदकसाठी लागणारी आपण उकड तयार करून घेतलेली आहे. आता आपली उकड छान स्टीम झालेली आहे. आता आपण ही उकड एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यासाठी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घ्यायचं. आता यामध्ये 1/2 चमच तूप ॲड करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी मिश्रण छान मळून घेतलेलं आहे. आता आपल्या मिश्रणाला किती छान चमक आली तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, या साईजचे. आता आपण उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी अशा प्रकारे साचा घेतलेला आहे मोदक बनवायचा. याला ऑइलने ग्रीस करून घेतलं. आता यामध्ये हा पोर्शन भरून घ्यायचा डोचा आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. इथे जर डो हाताला चिटकत असेल तर थोडंसं ऑइल लावायचं किंवा कॉर्नफ्लोअर घ्यायचं. इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता ही जी खाली जागा आहे यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊया. तुम्ही हे मोदक हाताच्या सहाय्याने पण करू शकता.
एक्स्ट्राचा पोर्शन काढून टाकायचा. हे बघा, अशा प्रकारे आपला एक उकडीचा मोदक तयार झालेला आहे. राहिलेले सर्व मोदक याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहे. इथे 1/2 कप तांदळापासून 15 ते 16 मोदक तयार झालेले आहे आपले. तुम्ही बघू शकता किती छान डिझाईन आली आपल्या मोदकला. आता आपण हे मोदक स्टीम करून घेणार आहोत. मोदक स्टीम करण्यासाठी आपल्याला या चाळणीमध्ये मोदक ठेवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथं ऑइलने ग्रीस करून घेतलं चाळणीला. आता यामध्ये 1 बाय 1 करून मोदक ॲड करून घ्यायचे. इथे मी मोदक स्टीम करण्यासाठी पातेल्याचा यूज करणार आहे. त्यासाठी मी ते पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं. आता आपलं पाणी पण छान गरम झालं. तुम्हाला हवं असेल तुम्ही ते इडलीच्या भांड्यात पण मोदक स्टीम करून घेऊ शकता. आता आपण ही चाळणी यावर ठेवून घ्यायची आहे, ज्यामध्ये आपण मोदक ॲड करून घेतले होते. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं. इथे आपण टोटल 20 मिनिटं मोदक स्टीम करून घेणार आहोत. हे बघा, आपले मोदक छान स्टीम झालेले आहे. आता यावर मी असंच झाकण ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची, म्हणजे ते अजून थोडेसे स्टीम होईल. हे बघा, 1/2 कप तांदूळापासून तयार होणारे इन्स्टंट उकडीचे मोदक तयार झालेले आहे. तुम्ही हे मोदक नक्की आपल्या लाडक्या बाप्पांना बनवून भोग म्हणून चढवा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी 1/2 कप तांदळापासून तयार होणारे उकडीचे मोदक तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.